हा काय पद्धतीनं झाला लक्षपूर्वक ऐका, अगदी थोडक्यात सांगणार आहे. ब्रह्म विष्णू महेश सभारंगणी बसले असताना विष्णू म्हणायचा मी मोठा,
हा
हा हा
ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा.
बरोबर आहे.
पण ब्रह्मदेवाला ग झाला, थोडक्यात अभिमान झाला.
हा
अभिमान हा प्रत्येकाजवळ असतोच ना, लीनता ज्याच्या जवळ असती तो काही करू शकतो.
हो.
हाके मंडळी, कारण लीनतेने जग जिंकता येतं. पण विषय असा झाला का ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा आहे, विष्णू म्हणायचा मी मोठा आहे, ब्रह्मदेव म्हणायचा मी पैदा करतोय, निर्माण करतोय मी, विष्णू म्हणायचा काय मी पालन करतोय.
हा हो.
आणि संहाराचं काम कुणाकडं?
हा
शंकराकडं.
बरोबर आहे.
संहाराचा कार्यक्रम म्हणजे आपण शेवटला तिकडे जातो ना, सरपंच संहार तुम्ही जागा दिली ना तिकडं, त्याला संहार म्हणतात. आलं का लक्षात? पण हे तिघ जण आपला विष्णुदेव आपलं भगवान शंकर शांत बसले, पण विष्णू म्हणायचा मी मोठा. मग या ती दोघांचं भांडण काही शंकराला पटाना. म्हणलं एक काम करा, एकाने माझा मुकुट आणा, एकाने माझ्या पादुका घेऊन या, जा जो मोठा आहे त्यांनी घेऊन या. काय एकाने पादुका, ब्रह्मदेवाला सांगितलं तू मुकुट घेऊन ये, आणि विष्णुदेवाला सांगितलं तू पादुका घेऊन ये.
हा बरोबर आहे.
विष्णुदेव गेले पातळा सप्ती पातळात, आतळ वितळ सप्ती पातळ रसातळ तळातळ आणि मग सप्ती पातळ.
हो.
यांना काही सापडाना पादुका.
हो.
ब्रह्मदेव गेले वर, ब्रह्मदेवाला मुकुट सापडाना, कटाळले. आता काय करायचं? शेवटी यांनी दोन मध्यस्थी व्यक्ती घातल्या, यांना दोन मध्यस्थी करावं लागली खोटं बोलण्यासाठी.
हा बरं.
माऊली आहेत का गेले? ते लाईट बघायला लावलं होतं, मग गेले काय आहे ना.
हॅलो.
तर
हा
मध्यस्थी करण्यासाठी म्हणले आपण खोटं बोलण्यासाठी दोन व्यक्ती घेऊ. मग मध्यस्थी करायला लावलं गोमातेला.
हो. हा हा
असणारी आपली गाय असते ना, त्या गाईला खोटं बोलायला सांगितलं विष्णूने आणि ब्रह्मदेवाने.
हो.
ती गाय म्हणली मी खोटं बोलायची नाही, उद्या जर काही भानगडी वाटल्या तर तुम तुम्हाला काय करायचं, आम्ही देव नाहीत का?
हा बरोबर आहे.
पण मोठ्याच्या मागं मग गरीबही घसरत का नाही? मोठ्याच्या मागं गरीब घसरत देण्यात असू द्या, मोठं मोठंच असते, तेव्हाच गरीबाला घसरीत. पण गरिबांनी आपली जागेवर येडव नाही करावा.
हा मग
आलं का लक्षात? तशी परिस्थिती झाली. म्हणली बाबा आता तुम्ही देव आहेत, म्हणलं मी बोलत आहे खोटं. गाई माता म्हणजे गोमाता खोटी, तिला खोटं बोलाय भाग पाडलं विष्णूने आणि ब्रह्मदेवानं. ब्रह्मदेवाने सांगितलं, तो म्हणायचा आम्ही मुकुट पाहिला, आम्ही म्हणजे साक्षीदार आहेत मी.
हा
गाई म्हटली मी मुकुट पाहिला आणि पादुकाई पाहिली, असं खोटं बोलायचं, ठीक आहे.
हो.
आणि कितकी नावाची एक स्त्री होती, कितकी, त्या केतकी नावाच्या स्त्रीला खोटं बोलायसाठी दोघी जणी घेतल्या, गाई आणि ती केतकी.
हा हा
ब्रह्मदेवाजवळ विष्णू शंकराजवळ गेले, सांगितलं देवा तुमचा मुकुटही पाहिला आणि तुमच्या पादुकाही पाहिल्या.
हो
शंकराचा राग अनवट झाला.
हा
म्हणले याला पुरावा. गाई म्हणली या काय मी आहे, आणि ती केतकी नावाची स्त्री म्हणली मी आहे.
हो
गोमातेला शंकरांनी, भगवान शंकरांनी शाप दिला, तू तोंडाने खोटं बोलली ना, तू तोंडाने नरक खाशील, पुढून अपवित्र राहशील.
हा हो बरोबर आहे.
देवा मी चुकले, मला माफ करा. म्हणजे गायीनं माफी मागितली, चुकीला माफी आहे, देवा मला माफ करा.
बरोबर आहे.
मग सांगितलं तू पुढून पवि पुढून अपवित्र राहशील आणि मागून पवित्र होशील.
हा
आहे का? ओ पवित्र आहे ना? यांना दोन चार गोट पाजा. मग गाई आपली लोक सहज म्हणतात ना, गाई काही खाऊ द्या पण काय देती? दूध देते ना. मग गोमातेला शाप कोणी दिला? शंकराने दिला. तू पुढून अपवित्र राहशील पण मागं पवित्र होशील, खोटं बोलली म्हणून. आणि त्या केतकीला, केतकी नावाची स्त्री होती, तिला शाप दिला, तू झाड होऊन पडशील.
हा
केतकी ह्या नावाचं, त्याला अशी बोंड येतात, त्या केतकीच्या झाडाला अशी बोंड असतात, ते कोणी लावत पण नाही.
बरोबर आहे.
आलं का लक्षामध्ये? पण त्याला गणपतीमध्ये ज्यावेळेस गणपती बसतात ना त्यावेळेस ते आणावं लागत, त्यावेळेस त्याला मान दिलेला आहे. आणि मग शंकराचा राग अनवट झाला, भैरवनाथाचा जन्म झाला डाव्या भुजातून, डाव्या भुजातून.
हा
आणि राग झाला अनवट, राग झाला अनवट, ब्रह्म्याचं कापल शिरना.
ना हो रामा हरे राम रामा जिरे राम हो जिरे हरी गरी हरी हरी.
आणि राग झाला अनवट, ब्रह्म्याचं कापल शिरना.
ना हो रामा हरे राम रामा जिरे रामा हो जिरे री गरी हरी हरी.
राग अनवट झाला शंकराचा. असं नखानी बर का देवा, असं नखानी ब्रह्मदेवाचं शिर उडवलं. ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिरं होती, ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिरं होती. एक शिर कुणी उडवलं? भैरवनाथानं. नुसतं नखानं खोट खोटं बोललं म्हणून, जे तोंड खोटं बोललं ना कोणाचं? ब्रह्मदेवाचं. असं नखानी त्याचं शिर उडवलं, पण ब्रह्मदेवाचं शिर भैरवनाथाच्या हाताला चिटाकलं, ते शिर हाताचंच गाय जाईना. मग शंकराने विचारलं, आता शंकराजवळ जाऊन विचारलं भैरवनाथांनी, हे माया हाताला शिर चिटाकली याचं काय? म्हणले तू सगळे तीर्थ हिंड आणि ज्या ज्या तीर्थात तुझं शिर ऑटोमॅटिक गळून पडन त्या तीर्थाला तिथं तुझं काहीतरी वास्तव्य होईल. सगळं भ्रम केलं, सगळे तीर्थ फिरले भैरवनाथ, आणि नेमकं आले कुठं? काशीला.
कुठं आले? काशीला. आणि काशी गंगेत आंघोळ केली बरोबर हाताचं जे शिर होतं ते शिर हाताचं शिर गळालं. मग ब्रह्म हातेचं पात कुठं फिटतं? ब्रह्म हातेचं पात कुठं फिटतं? काशीत फिटतं. याला शास्त्राचा पुरावा आहे. आणि मग अवकाल घंटव झाला सेवक, भैरवनाथाचा एक सेवक झाला. आता हे फार मोठे पण अजून गाणी वगैरे होणार आहे. हे शॉर्टकट मला का सांगायचंय का भैरवनाथांचा अवतार सांगायचा होता म्हणून. आता कालघंट जो आहे, प्रश्नाचं उत्तर सांगतोय मी. कालघंट हा म्हणजे कोण आहे माहितीये का? भैरवनाथाचं वाहन काय? तो ना भैरवनाथाचं वाहन काय? बसायची गाडी नाही माहिती? नाही घेऊ का तोंड जोडून मग भाऊ? जसं शंकराला नंदीचं वन आहे, बरोबर? पार्वता मातेला कशाचं आहे? वाघाचं आहे. उंदी गणपती बाप्पाला हा एक दिवस उंदरावरून पडलं गणपती, पाहिलं कोणी? कोणीच नाही पाहिलं, फक्त चंद्राने पाहिलं, म्हणून चंद्राला शाप दिलाय कोणी? गणपतीनं. कोणीच पाहिलं नव्हतं ना, चंद्र हसलं होतं त्याला बघून. उंदरावरून बदकुनी पडलं, ते हसलं, हसलं म्हणून चंद्राला शाप दिला, तू काळा होशील, तो तोंड काळा होईल. कोणा शाप दिला? गणपतीनं. तसं भैरवनाथाचं वन काय? त्याचं नाव कालघंट. हा लय मोठा प्रश्न आहे. कुत्र कुत्र काय? भैरवनाथाच्या कुत्र्याचं नाव आहे कालघंट. अवखरी आहे का खोट्या पंडिता, वाचा पुराण, वाचा पुराण. अन शाहीर ठक्षण गाता त्या कलगीचं गाण.
गाण रामदाजी गजी हे रामदाजी गजी र र जी र र दाजी ग री गरी हरी हरी.
सीताबाई व सीतान म्हणे नको गर्व अभिमान, गर्व अभिमान. अन ताला सुरान गावा गान, तुझ्या तुर्याला माझी वान.
वानना हो रामा
हो अरे रामा रामा गिरे रामा हो गिरे री गरी हरी हरी.
सुंदर र र र रंगू तू मैना ग हे दाजी हे दाजी हे हा.
मित्रा इकडे, आपल्याला आपल्या गावाला कार्यक्रम आणायचा आहे.
हॅलो.
काय म्हणता
हा, तेव्हा कार्यक्रम आणण्यासाठी गावचे दोन चार चार कार्यकर्ते पाहिजे.
पाहिजे हो.
आता तू एक गडी बरा आहे, गावचा गरम सेवक होता, हा गरम सेवक होता,
ग्रामसेवक नाही, अरे बोलून तरी सुधारणार तर सुधरून तरी बोल.
का काय म्हणतात, ग्रामसेवक होता, हा भाऊसाहेब होता आणि ग्रामपंचायत एकूण खाली.
अरे ग्रामसेवक म्हणतात, भाऊसाहेब म्हणतात. ए हा
तेव्हा मित्रा तर आता देवाला जायचे, खंडोबाला जाऊ.
देवाला जायचं हो.
तर आपण दोघं जण झालो. आपल्या तिसरा मित्रा शरद, शरद चव्हाण नमस्कार, या इकडं.
सर ओ चव्हाण,
राम
असं करा,
राम राम राम.
राम राम राम. काय म्हणतो?
तीन ती गाडन काम बिकाड आहे का नाही?
काम बिघाडे. हा,
आपल्या आता चार पाच जण ते स्टँड येऊन थांबलेत, त्यांना नको बोलवाया.
थांबलेत.
तेव्हा आपल्यात आता नवीन लग्न कोणचं झाले, ह्या गाड्याचं, ह्या गाड्याचं, तेव्हा त्या गाड्याची मंडळी घेऊ आपण.
नको नको. लग्न या गा- या गाड्याचं ना. हा, त्याचं काढ होती ते म्हणजे झाले भादव्याच्या महिन्यात आहे का नाही? अ, नमस्कार.
भादव्याच्या भादव्याच्या महिन्यात कुठं लग्न होतात का?
अहो काढ होती होती ती.
हो
हा नमस्कार.
हॅलो हॅलो.
नमस्कार.
काय म्हणणं आहे तुमचं?
हा हा बाबा देवाला जायचंय.
तुमचं म्हणणं काय? जेवायला चला ना.
हा जेवायला तुझ्या यायची पित्रे.
अरे देवाला ऐकलंय मी, देवाला जायचंय.
हा देवाला जायचंय.
मग आता देवाला जायचं मग अं, एकट्याने जाऊन जमणार नाही काय?
अजिबात.
ए मी काय म्हणतो, त्या मंडळीला देवाला घेऊ.
हा
काय आलं तर आमची आमची मंडळी ना जरा केसाचं बांग बिंग पाडायला नको का आपल्याला तिथे गेलो. तेव्हा एक काम करतो, ह्याच ठिकाणी एक महिला आहे,
काय
हा,
म्हणजे बायका, तुझी बायको कोणी मला माहीत नाही आहे ना, जरा जरा कॅश बिशीचर.
हो. ए हसू नका, ही फॅशन आहे.
ए अरे गप नाही तो त्याला.
ए आर सदर ना राहुल.
धरला धरला, दिसतंय का?
वा वा वा.
मित्रा क्या बात आहे, थांब मला पुढला कोंबडा उडू दे जरा. मित्रा ह्या बाईला म्हणायचं का हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण, तुम्ही देवाला येणार का, तुम तुमच्या कपडाला भंडार आहे का, आणि तुमची लग्न बिग्न झाल्यात का?
हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण? तुम्ही देवाला येणार का? तुमच्या कपड्याला भंडार आहे का?
आणि त्याशिवाय हा मार खाल्ल्याशिवाय राहतोय का?
अरे मार खायला तुला काय आणलाय आम्ही, तू म्हण रे
शरद, ओ शरद इकडे.
हा काय का बरं?
माई काही डेअरिंग नाही बाबा. हा
अहो सरळ सरळ विचारायचं, तुम्ही देवाला ईशान का, तुम्ही देवाच्या कोण, असं काय तर पटकन विचारायचं.
काय बाबा?
आता ती बाई मला काय रेटायची नाही का, फटक्यात वाकीन.
ए
तेव्हा तुम्ही बरे वाटतात. विचारा विचारा. या मायकू या, मी इकडून तुम्हाला आहे ना तो या मायक विचारता.
हॅलो,
ए माईकवर उभा राहा.
मी तुमचे कपडे सांभाळायला राहतो, माराय बिळायला लागले मी पळून जातो. आवरा.
बोल रे.
का हो बाई,
का हो दादा,
का हो बाई,
का हो दादा?
तुम्ही याच ठिकाणी उभे का?
जेवायची वाट पाहते.
जेवायचे
हिच्या बापाची पित्रे आहेत. अरे ते
अहो देवाची वाट पाहते ती.
आहो देवाची.
म्हणजे तुम्ही देवाला येणार का?
हो येणार ना.
तुमच्या कपाळाला भंडार आहे का?
दिसत नाही का? डोळ्याची खासाड झाली का?
हा
आणि पुढचे विचार मला, तुमची लग्न झाल्यात का?
हा का हो बाई, तुमची म्हैस बरी का?
का हो दादा? हो बरी आहे.
काय तू सांभाळायला जातो का?
अरे काय झालं काय म्हणजे?
म्हैस बरी आहे का म्हैस?
उद्या तिला विचारशील तुझ्या लसूण बरा आहे का?
अरे तुम्ही का मासवाड्याच्या मागे लागले?
अरे त्या दिवशी मी एक कार्यक्रमाला गेलतो पुण्याला.
हा
पुण्याच्या अलीकडे खेड होतं आणि तिथं दोन चार पाहुणे आले. त्या एका पाहुण्याने एका पाहुण्याला काही इशारावा म्हणली, काय ग तो लसूण बरा आहे का?
हा
आता मला नाही दम पडा म्हणलं, का डॉक्टर कधी आलाय, आज बरं आहे.
लसूण वा वा
हा तेव्हा त्या बाईला विचार, तुझी लग्न लग्न बिग्न झालेत का?
हो. का हो बाई,
तुम्ही कोणाच्या?
का हो दा?
तुम्ही याच ठिकाणी उभ्या का?
हो आम्ही देवाची वाट पाहतो.
म्हणजे तुम्ही देवाला येणार?
हो येणार.
बाई तुमची म्हातारा म्हातारी बरी का?
हा बरी.
म्हातारा म्हातारी तुला काय सांभाळायला जायचंय का? तुम्ही देवाला येणार.
हो येणार.
तुमची तुम्ही नाही बाबा मार, तुम्ही कोणाच्या कोण?
ए व्यवस्थित व्यवस्थित.
देवाच्या देवदाशी,
वा देवाच्या सदा कदा.
देवदासी सतोंडवाशी.
ए
हा
देवाच्या देवदाशी.
तुम्हाला देवाचं काय येतं का?
हो येत ना.
काय येतं?
आमुषाला घोरा आणि पौर्णिमेला फेपर.
अहो देवाचं काही गीत वगैरे येतं का?
हो येत की.
अरे वा वा, एक सुंदर असं आम्हाला गीत गाऊन दाखवा ना.
कधी आत्ता का घरी गेल्यावर का गाडीत बसल्यावर?
आता आता हो
लगेच
ही माणसं घरी गेली का मग म्हण.
हा इमान सगरी गेल्या.
अरे माणसं दुसरे आणा तुझं गाणं ऐकायचं.
वा वा.
हा एक मग तुम्हाला आम्ही देवाला नेऊ.
असं आहे काय?
हा हो म्हणा.
मग आम्ही पण येऊ. पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी. मास्तरला काय झालं? पाहता चंद्र मनात डचकला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला. हॅलो
हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला,
पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी, पाहता चंद्र मनात डचकला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिरा चमकला
खंडेरायाची माझ्या लीला न्यारी, गोंगडी खांद्याला घेऊन मागे मारी, त्याच्या हाती सुखा दुःखाची दोरी, पडता संकट तोचा भक्ताला तारी, बानूचा भरतार भोळा ग मल्हार, बानूचा भरतार भोळा ग मल्हार, घेता दर्शन भक्त हरपला अन भंडाऱ्यात
हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हाक देतार धावतो या घोड्यावरी, आशीर्वाद तो देतो या शिळभंडारी, बुर पाडती गमनाला मूर्ती साजरी, दुःख पळवाया चढता गड जेजुरी, तोच अंतरयामी खरा विश्वास स्वामी, तोच अंतरयामी खरा विश्वास स्वामी, चरणी देवाच्या देह टाकला अन भंडाऱ्यात
खरा विश्वास स्वामी तोच अंतर्यामी, खरा विश्वास देवाच्या देह लोटला. भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात चमकला.
आहा
आ ए
वारे वा सांभळावाला, वारे वा ढोलकी, हे
आहा
आता पाठीशी भीती नाही कसली जीवाला, कपटी वैरी ही घाबरतो तुझ्या नावाला, आदराने आजू कविता रंग करावाला, हिरा नांदात पवित्र जेजूर गावाला, कुणाचं गुणावान होता कीर्तिवान, कुणाचं गुणावान होता कीर्तिवान, त्याच्या कीर्तीनं स्वर्ग झाकला.
होती गेली मना. अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिराच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी पाहता चंद्र मनात डचकला, म्हणून भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, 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 भंडाऱ्यात हिरा चमकला.
देव ग मल्हारी बसला चकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला.
सर्वांनी एकदा राणीबाईसाठी टाळ्या वाजवायच्यात.
वा.